महात्मा फुले महाविद्यालयात इयत्ता अकरावीच्या विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीद्वारा संचालित महात्मा फुले कला वाणिज्य व सीतारामजी चौधरी विज्ञान महाविद्यालय वरुड येथे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस सत्रातील इयत्ता अकरावी कला वाणिज्य व विज्ञान शाखेतील विद्यार्थ्यांचा महाविद्यालय प्राचार्य डॉक्टर दिलीप हांडे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक बावीस सात दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्ष कनिष्ठ महाविद्यालयाच्या पर्यवेक्षिका अलका साबळे, तर प्रमुख उपस्थिती ज्येष्ठ शिक्षिका कुमारी वंदना खारोडे, श्री रवींद्र वैद्य हे होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कुमारी वंदना खारोडे यांनी केले. महाविद्यालयातील भौतिक सोयी सुविधा व शिस्त पालन विषयक नियमाविषयीची माहिती श्री निलेश ठाकरे यांनी दिली. त्यानंतर इयत्ता अकरावीच्या विद्यार्थ्यांचा एक पेड माँ के नाम या उपक्रमांतर्गत रोपटे देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन कुमारी वैशाली गेडेकर यांनी केले. यावेळी कनिष्ठ महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व इयत्ता अकरावी व बारावी वर्गाचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Soham News प्रतिनिधी राहुल जाधव.